का ग तेजू, काय काम होतं का? लय गडबडीत आहेस.
काय पाडव्याला शुभ मुहूर्तावर मी माझ्या मुलीला इंग्रजी शाळेत दाखल केलं बाई.
असं? आणि किती फी भरलीस म्हणायची?
40,000 रुपये ट्युशन फी आणि येणं जाणं 12,000 रुपये.
म्हणजे 40,000 आणि 12,000 म्हणजे 52,000 रुपये म्हण की.
अगदी बरोबर. पण तुझी मुलगी कुठे शाळेला दाखल केलीस?
मी बाई माझ्या मुलीला मराठी शाळेतच घातली. दादा बरोबर जाती मराठी शाळेत.
माझी दोन्ही मुलं इंग्रजी शाळेतच जातात. इंग्रजी ही जगाची भाषा आहे, त्यांना ती आलीच पाहिजे.
तसं काय बी नाही बघा, जग कळायला मुलासनी आधी आई कळली पाहिजे. आईच्या भाषेतच आई चांगली कळते बरं.
म्हणजे काय म्हणायचंय तुला?
हे बघ, आमच्या मराठी शाळेत अ आ पासून शिकवायला सुरुवात होते ते आईच्या भाषेत, आईच्या मायेनं शिकवलं जातं. मुलाला लहानपणी आई कळली तर मोठेपणी ताई, माई, अक्का कळते. पोराला कसा शिकण्यातला लया लागतो.
पण ते इंग्रजी शाळेत शिकल्यावर सुद्धा कळतच की.
हे बघ, इंग्रजी शाळेतून तुझं पोरग येऊन तुला आई म्हणण्याऐवजी इतर मुलांचं बघून मॉम म्हणेल. आता मला सांग, तुझं पोरग इंग्रजी शाळेत शिकून आईला मॉम म्हणायला लागलं तर ते घराला कवा बॉम्ब लावेल ते कळायचं बी नाही.
तुझं आपलं काहीतरीच हं?
बरं ते जाऊन दे, तुला तर बरं काही दिवसानं कळलं. दुसऱ्याचं बघून तू निर्णय घेतलास. तुला वाटलं आपण जरा मॉडर्न होऊया, त्याला मी काय करणार?
माझं जरा काम आहे, मी जाते. बाय.
म्हण इंग्रजी शाळा. माझं मोठं पोरग बी मी घातलं की इंग्रजी शाळेत, पण त्याला चौथी पातूर गणिताचा पाढा सोडा पण क्रियांचा रेडा सुद्धा येईना. जळलं मेलं जळलं मेलं शिक्षण ते मॅडम नुसत्या लिपस्टिक लावून वटांचा रंग उडेल म्हणून कमी बोलत असतील. आणि स्वतःनं नरडा घेतल्यावर कशाला घरातील शिकणं आणि शिकवणं कसं मोकळं पाहिजे. मराठी शाळेसारखं नुसतं नटून थटून गाडीतनं गेलं आणि चार शब्द इंग्रजी बोललं म्हणजे चांगलं शिक्षण म्हणायचं वय. पुस्तकातलं शास्त्र समजून घ्यायचं असेल तर आईच्या भाषेतच शिकायला पाहिजे, नाही का? काय नाही करणं, मला सांगा, तुम्ही कुठल्या इंग्रजी शाळेत शिकायला करतासा? पोरास तुम्ही एक चांगला शेतकरी हाय, डॉक्टर, इंजिनियर, शिक्षक आणि काय बाय हायसा नव. पण आताच्या ह्या एकच घालून घालणाऱ्या नव्या मम्म्या हिचं बघून ती, तिचं बघून ही घालती आपल्या पोराला इंग्रजी शाळेत. आपल्या मराठी शाळेत पुस्तकं, कपडे, बूट, दुपारचं जेवण आणि शिक्षण सारं कसं फुकट मिळते. साधा सरकारी दाखला लागत कधी बी आणायला अगदी फुकट. आणि ह्यासनी शिक्षण विकत घ्यायची अवध साठवल्या जवळ मेलं शिक्षण ते म्हणून इंग्रजी शाळा. मला जनावरांचा आणि घरचा आवडच आहे. मी जाते हा, पण तुम्ही विचार विचार करून सांगा काय चांगलं आणि काय वाईट ते.
माईक वाढला.
इधर की.
हसते ओके रांडू.
अगं राधा, हे बघ, दोन माणसे रस्त्यावर पडले. बहुतेक ऍक्सिडेंट झाला वाटतं.
दादा, मला तर भीती वाटते. चल घरी जाऊया. यांना मदत करत थांबलो आणि घरी जायला वेळ झाला. मम्मी कावेल आपल्याला.
हो, चल चल.
हो, काय झालं? कसे पडलात? लागलं काय? ए सिद्धांत, पाणी दे पाणी.
अरे आरंभ, यांना हॉस्पिटलमध्ये न्यायला पाहिजे. यांचं लय रक्त गेले रे.
बरं बरं, लवकर लाव फोन. खूप रागात गेलं यांचं. थांब थांब, मी एखादी गाडी थांबवतो, यांना दवाखान्यात न्यायला हवं. मामा मामा, अहो गाडी थांबवा की. अहो मामा मामा, गाडी थांबवा की. अहो काका काका, गाडी थांबवा की, ऍक्सिडेंट झाला. अहो दादा दादा, अहो थांबवा की, ऍक्सिडेंट झालाय.
हे आरंभ, इकडे. या काकांच्या मोबाईलवरून ॲम्ब्युलन्सला फोन लावतो, थांब.
बरं बरं, लवकर लाव फोन, खूप रागात गेला यांचं.
हॅलो, ॲम्ब्युलन्स, येथे ऍक्सिडेंट झाला, लवकर या. बरोबर लावला बाबा फोन. ॲम्ब्युलन्स लगेच पाठवतो म्हणून सांगितले.
बरं झालं बाबा ॲम्ब्युलन्स वेळेत आली, नाहीतर ते दोघे तडफडून बरं झालं बाबा ॲम्ब्युलन्स वेळेत आली, नाहीतर ते दोघे वाचले नसते बघ. परवाच आमच्या मराठी शाळेतील शिक्षकांनी आपत्ती व्यवस्थापन याविषयी माहिती सांगितली, ती उपयोगात आली म्हणायची.
होय बाबा, चल घरी जाऊया, खूप वेळ झाला.
बाबा किती रे? सहावीला. ते ही कसली कपडे निळी? हा, निळी कशी काय कपडे? निळी कपडे.
आई.